नमस्कार, मी शुभांगी पाटील. आपण पाहत आहात C NEWS, चांगल्यासाठी बेधडक. बातम्यांची सुरुवात करूया हेडलाईन्सने.
रत्नागिरी नागपूर मार्गावर भीषण अपघात, 3 ठार 1 जखमी. शियाढोण नजीक गाडीचा ताबा सुटल्याने अपघात. कृष्णा नदीच्या प्रदूषण प्रश्नी सांगली महापालिकेस 90 कोटीचा दंड. 2022चे प्रकरण, प्रदूषण नियंत्रण मंडळाची नोटीस. चाकूच्या धाकाने पळवून नेऊन युवतीवर अत्याचार, तरुणावर ॲट्रॉसिटी आणि बलात्काराचा गुन्हा. शहर आणि जिल्ह्यात शिवजयंतीचा उत्साह, विविध कार्यक्रमांचे आयोजन, वातावरण झाले शिवमय.